आज गुरुवार दिनांक सोळा मे रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास वाहतूक करणारा स्टील कॉईलने भरलेला ट्रेलर क्रमांक एम एच शेहेचाळीस ए एफ पासष्ट त्र्याऐंशी निजामपूर दिशेकडे जाताना पानोसे नदीच्या पुलाजवळील वाटेत बंद पडला. ट्रेलर बंद पडल्याने माणगाव शहरापासून कोस्तेपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळाली. एकतर आधीच शनिवार, रविवार किंवा सुट्ट्या असल्या की कायम माणगाव शहरामध्ये ट्रॅफिक होते. त्यात असे वाहतूक करणारे ट्रेलर रहदारीच्या रस्त्याला चालल्याने ट्रॅफिकमध्ये अजून भर पडून प्रवास करणाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मुळात पाहिले तर अशा कॉईलच्या ट्रेलरना निजामपूर मार्गे रस्त्याने प्रवास करण्याची परवानगी नाही, तर त्यांना कोलाड मार्गे पोस्को कंपनी किंवा इतर कंपन्यांसाठी प्रवास करायला सांगितले आहे. तरी ते बेकायदेशीरपणे या मार्गे प्रवास करतात आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करतात, तर काही वेळेला अपघाताला देखील कारणीभूत ठरतात. अशा दिवसाढवळ्या सुरू असलेल्या बेकायदेशीर वाहतुकीला वाहतूक शाखेचे पोलीस डोळे झाक करून एक प्रकारे मान्यताच देतात आणि या ट्रॅफिकसाठी जबाबदार ठरतात. एकतर मुंबई गोवा महामार्गाचा रखडलेला रस्ता, बायपासचे रखडलेले काम, त्यामुळे सर्वसामान्य जनतेला होणारा त्रास, यामुळे माणगाव शहरात आधीच वाहतूक कोंडी होते. त्यात निजामपूर मार्गे बेकायदेशीर असे चालणारे ट्रेलरसुद्धा या कोंडीस पुण्यामार्गे येणाऱ्या वाहनांना जबाबदार ठरत आहेत. पोस्को कंपनीच्या प्रशासनाने तसेच जिंदाल कंपनीच्या प्रशासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच वाहतूक शाखेने यावर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.